नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. हल्ली तीर्थक्षेत्री गर्दी वाढत आहे, वाढत राहणार, परंतु काही भक्त नित्यनियमाने जेव्हा तीर्थक्षेत्री हजेरी लावतात त्याबद्दल मी एकदा व्हिडिओ केला होता. परंतु मी एका तीर्थक्षेत्री गेलो तेव्हा काही गुरुजींना मी विचारलं की म्हटलं इकडे हल्ली गर्दी वाढती, लोक येत आहेत आणि बरेच चेहरे तेच तेच असतात, यांच्या एक मनोकामना का पूर्ण होत नाहीत, हे येण्यामागचं कारण काय? तेव्हा आमची चर्चा फार रंगली, कारण ज्ञानी माणसाबरोबर जर आपण बोललो तर त्यांच्या मनातले सुद्धा विचार समजतात. आणि हे गुरुजी कायम देवाजवळ असतात, त्यांना काही गोष्टी भक्तांना सांगायच्या असतात, परंतु त्यांनाही बंधन असतात, वेळ मिळत नाही, विनाकारण वाईटपणा नको म्हणून ते सांगण्याचं टाळतात. तेव्हा गुरुजींनी मला सांगितलं की तीर्थक्षेत्री लोक येतात, येणार. मग त्यांनी मला एक माकडाचं उदाहरण दिलं. ते म्हटले इथं बरेच भक्त येतात, मरकटे लीला करतात, माकडेही ज्या लीला करतात त्याला आपण मरकट लीला म्हणतो. आणि माणसं जेव्हा किंवा भक्त तीर्थक्षेत्री येऊन जेव्हा असं वागतो तेव्हा त्याला दुसरं नाव देणंही योग्य नाही. गुरुजी मला म्हणाले की इथं जे भक्त येतात ते या देवाच्या दारामध्ये काहीही करत नाहीत, उचापत्या करतात, आरडाओरड करतात, गप्पा गोष्टी करतात, फोटो काढतात, बाह्य भक्तीचा दिखावा करतात आणि निघून जातात. एखादं माकड एखाद्या जर जंगलात गेलं, एखाद्या वनात गेलं किंवा एखाद्या बागेत गेलं तर तिथल्या झाडांची, फुलांची, फळांची नासधूस करतं. जर साधारण जंगल असेल, साधारण मोठं बाग असेल तर त्या उड्या मारून आणि त्याचा कळप उड्या मारून त्या संपूर्ण सृष्टीचं नुकसान करतो. पण हे भविष्यात हे भरून निघतं. परंतु देवाच्या दारात जेव्हा भक्त येतात तेव्हा ते स्वतःचं तर नुकसान करतातच करतात, वेळ वाया घालवतात, पैसा वाया घालवतात, संधी वाया घालवतात आणि त्यांच्याबरोबर जो तो दहा पंधरा वीस जणांचा ग्रुप असतो त्या सगळ्यांचं ते नुकसान करतात. चला आपण इकडं जाऊ, फोटो काढू, तिकडं जाऊ, फोटो काढू, साड्या खरेदी करायला जाऊ, हे करू ते करू, असं म्हणून देवाच्या दारात येऊनसुद्धा त्यांच्याकडून काहीही उपासना होत नाही. माकडाचं नुकसान ठीक आहे, तो प्राणी आहे, परंतु मनुष्य आपल्या हाताने आपलं नुकसान करून घेतो हे फार खेदजनक आहे. तेव्हा तुलना करण्यापेक्षा हे समजून सांगणं फार महत्त्वाचं आहे की तीर्थक्षेत्री गेल्यानंतर मर्कट लीला करू नका. कारण गुरुजी ज्या भावनेने मला सांगत होते, म्हणजे जागृत स्थानं आहेत, लोक येतात पण इथं काहीही करत नाहीत, आम्हालाही खेद होतो पण आम्हालाही थोडी बंधन आहेत.
माकडाचं नुकसान भरून निघल, पण मनुष्य स्वतःचं नुकसान आणि त्या ग्रुपचं जे नुकसान करतो, दहा पंधरा मित्रांचं मैत्रिणींचं, त्याला क्षमा नाही. जे ग्रुप लीडर असतात ते सुद्धा काही बोलत नाहीत, का त्यांना व्यवसाय महत्त्वाचा आहे, त्यांच्या भावना दुखवायच्या नसतात म्हणून तेही गप्प बसतात. परंतु काहीही सेवा होत नाही हे म्हणण्यात त्यांची तळमळ जाणवली. तेव्हा भाविकांना सांगायचं की कोणत्याही तीर्थक्षेत्री गेल्यानंतर तेवढ्या दिवसापुरता तरी काहीतरी पथ्य पाळा, कमीत कमी बोला, देवाच्या सहवासात राहा, आनंद घ्या. काय पुन्हा जायला संधी मिळेल का नाही सांगता येत नाही. पैसा वेळ आयुष्यात वाया घालू नका. कोणत्या तरी रूपाने देवाच्या दारात जाऊन तुम्हाला ती संधी मिळालेली असती की आपण इथं चांगलं कार्य करू. श्रीपादांच्या किंवा इतर देवांच्या, स्वामी समर्थांच्या, गाणगापूरच्या दत्त महाराजांच्या सहवासात राहून आपलं भलं करू. आणि ही संधी गेल्यानंतर जर तुम्ही पुन्हा लाखो रुपये खर्च केले तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. त्याने माकडाचं जे उदाहरण दिलं ते खरोखर पटण्यासारखं आहे. माकड त्या जंगलाचं, त्या वनाचं नुकसान करतो, माणसं आपल्या कळपाचं म्हणजे आपल्यावर जो आले त्यांचं नुकसान करतात, स्वतःचं नुकसान करतात. फार खेदजनक आहे. एक तर देवाच्या दारात माणसं थांबत नाहीत, थांबले तर इकडे तिकडे जातात. तेव्हा कोण काय म्हणाल याच्यापेक्षा तुम्ही देवाच्या सहवासात एका बाजूला बसून तास दीड दोन तास वाचन आणि स्मरण केलं तर ते तुमच्या फायदेशीर आहे. गुरुजींची तळमळ आणि यापूर्वीसुद्धा मी व्हिडिओतून सांगितलं आहे की संधी वाया घालू नका, पुन्हा संधी येत नाही. गेलेली संधी भरून निघत नाही आणि पुन्हा नवीन संधी मिळेल का नाही सांगता येत नाही. त्यामुळं आहे त्या संधीचा फायदा घ्या, आपल्या कुटुंबाला चांगले आशीर्वाद प्राप्त करून घ्या. नमस्कार.